नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना बरेच प्रश्न पडत होते की ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी किंवा पेपर पॅटर्न येतील का नाही, परफेक्ट ब्लाऊज बसतील का नाही, किंवा तुम्ही अगदी 5 मिनिटात कस्टमरची 1-2 ब्लाऊज असतील किंवा अर्जंट ब्लाऊज असेल तर तुम्ही कशा पद्धतीने फास्टमध्ये काम करू शकतात, तर ते सर्व तुम्हाला जे या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे किंवा लाईव्ह येणार आहेत याचे नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर किती जणींनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे ते पाहण्यासाठी तुम्ही लाईकही करायचं आहे, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे असं समजत असतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. तर त्यासाठी ही सर्व जी काही प्रश्न आहेत तुमचे, प्रोसेस कशी आहे, कशाच्या माध्यमातून येतात, कशा पद्धतीने बुकिंग करायचं आहे, हे सर्व प्रश्न जे आहेत मला दिवसभरात कंप्लेट कमीत कमी 7, 8, 9 तरी कॉल तशा पद्धतीने येत असतात की कशा पद्धतीने आमचे पेपर पॅटर्न येणार आहेत म्हणून. तर मी खाली इथे व्हॉट्सअप नंबर दिसत असेल त्याच्यावर फक्त तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट करण्याची वेळ जी आहे तीही सांगितलेली आहे, सकाळी 6 ते म्हणजे 6, 6:30ला सुरू करते मी मोबाईल. त्याच्यानंतर तुम्ही 12पर्यंत कॉल किंवा तुम्हाला जास्तच काही माहिती पाहिजे असेल तर कॉल करायचा आहे. आणि त्याच्यानंतर 12 ते 4पर्यंत कॉल बंद आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी 4 ते संध्याकाळी 9, 9:30पर्यंत आपले फोन कॉल चालू असतात. फक्त कधी करायचा आहे कॉल, तुम्हाला जास्तच काही माहिती पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही कॉल करायचा आहे. शक्यतो मी कॉल रिसीव करत नाही जास्त, तर मग तुम्हाला राग येणार, उचललं नाही असं वाटणार, त्याच्यामुळे कामे असतात, तुम्ही समजून घेता. कारण आपले व्हिडिओ जे आहेत ती बऱ्याच महिलाच पाहत असतात. त्या ताईंना सांगायचं आहे तुम्ही माझ्या आहात, मीही तुमच्यासारखे आहे, तुम्हीही माझ्यासारखे आहात. कॉल उचलला नाही मी तर तुम्ही राग पण येऊ देत जाऊ नका, कारण बरेच काम असतात, कस्टमरची कामे असतात, कटिंग ब्लाऊज पेपर कटिंग जे आहे त्याची कामे असतात, पुन्हा घरातली कामे असतात. त्यासाठी ज्या ताईंचा मी फोन उचलला नसन किंवा त्यांना रिप्लाय झाला नसन तर त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी म्हणते. आणि हे जे काम आहे ना मी 16 वर्षापासून करत असते. ब्लाऊजचं जे काम आहे मी 16 वर्षापासून करते. तर तुम्हाला याच्यातला अनुभव जे आहे मी प्रत्येक गोष्ट तुमचा जे काही प्रश्न येईल त्याच्यावर मी रिप्लाय देत असते. व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देत असते. त्यानंतर तुम्हाला जर फोन कॉल किंवा मेसेज दरम्यान तेही तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते मी सोडवत असते. तर आपल्याकडं प्रत्येक जणींना माहिती आहे की 3 प्रकारच्या क्वालिटीचे पेपर आहेत. कार्ड सीट पेपर जो आहे तो हलक्या क्वालिटीचा आहे, आर्ट पेपर जो आहे तो मिडियम क्वालिटीचा आहे आणि प्लॅस्टिकचा जो आहे तो भारी क्वालिटीचा आहे. प्राईज वगैरे विचारताना तर प्राईस तुम्हाला पूर्ण व्हॉट्सअप नंबरवरच दिली जाणार आहे, कारण व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला सर्व काही प्राईज, साईज किती आहेत हे सर्व तुम्हाला तिथे व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. त्यानंतर त्याची कशा पद्धतीने माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार आहे, तर आपले पेपर कटिंग जे आहेत तुमच्या घरपोच मिळणार आहेत. तर स्पीड पोस्टामार्फत पोस्टमॅन तुमच्या घरी आणून देत असतात. तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये कुठेच जायची गरज नाही, अगदी तुमच्या घरात ते आणून देणार आहेत. त्यानंतर कॅश ऑन डिलिव्हरी आहे का? कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे आपल्याकडं, जेणेकरून फोनपे, गुगल पे तुम्ही करू शकता. त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आल्याच्यानंतर तुमचं पार्सल पॅक केलं जातं. तिथून पुढं कसं होतं आहे होऊन जाईल, कारण त्याच्यासाठी मी फोनपे स्क्रीनशॉट का मागत असते की कंपल्सरी की तुमचा फोनपे स्क्रीनशॉट आला की तुमची ऑर्डर काय आहे ते मला समजत असते, किती साईज द्यावं लागतं तुम्हाला हे सर्व, सॉरी, तर हे सर्व तुम्हाला माहिती मी व्हॉट्सअपला देत असते. तर बऱ्याच जणींचे प्रश्न खूप आहेत बरं का, खूप पॅटर्नविषयी. तर मला हे एक सांगायचं आहे की मी जशी आहे तशीच तुमच्यासोबत शेअर करत असते. इथेही मी जशी आहे तशीच तुमच्या, असं जास्त स्टँडर्ड काही मी बोलत नाही किंवा राहत नाही, तर तुम्ही समजून घ्यायचं. म्हणजे बरेच जणी मला असा प्रश्न आलेला आहे की ऑनलाईनच्या क्लासच्या विद्यार्थिनी जे आहेत त्यांच्याकडूनच आलेला आहे की त्यांना वाटायचं अगोदर की आपण या ताईंपरे पशी क्लास केला तर ह्या परफेक्ट शिवतेन का नाही, ह्या दिसायला तर अशा साध्या सिंपल आहेत म्हणून. ज्यावेळेस त्यांचे आत्ता क्लास झालेले, पूर्ण क्लास झालेत ना, त्यावेळेस त्यांनीच त्यांच्यात सांगितलेलं आहे की ताई खरंच आम्ही हे अनुभव असा अगोदर आम्हाला वाटला होता की तुमची परफेक्ट कटिंग असेल का नाही किंवा तुम्ही परफेक्ट शिकवता का नाही, तर भीत भीत त्यांनी क्लास केलेला आहे. तर प्रत्येक जणींना असंच बोललेले आहेत, पण तुम्ही बिनधास्त करू शकता. काय होतंय ना, मी ऑनलाईन क्लास घेते याचा व्हिडिओ मी आजपर्यंत टाकलेला नाही, कारण माझ्याकडं मी पहिल्यापासून म्हणते की माझ्याकडं हा सिंगल फोन आहे आणि दुसरा जो आहे तो घरातल्यांकडं असतो. तर त्याच्यामुळे मी ते जो फोन आहे तो ते घेऊन जातात आणि तुमचे जे काही मेसेज वगैरे आहेत ते मी संध्याकाळी वाचत असते त्याच्यामुळे, किंवा तेही वाचतात आणि मला सांगत असतात. त्यानंतर शूट करायला, व्हिडिओ शूट करायला ऑनलाईन शिकवते का नाही हे प्रूफ दाखवण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओच शूट केलेला नाही आजपर्यंत. आणि कारण ही मी जे बोलते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते खरंच असतं ना, खोटं थोडंच आहे की प्रत्येक मी सांगत असते की ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना मी शिकवत असते. तर तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी मी तोही व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच व्हिडिओ मी शेअर करणार आहे त्या बाबतीत, कशा पद्धतीने शिकवते किंवा ग्रुपवर कशा पद्धतीने मी झूम मीटिंगवर घेत असते ते सर्व तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही बिनधास्त ऑनलाईन क्लास करू शकता. ज्यांना इच्छा आहे शिकण्याची त्यांनी अगदी तुम्ही घरी बसून परफेक्ट ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकू शकता. आणि ब्लाऊज पेपर कटिंगविषयी खूप सारे प्रश्न पडतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलही थोडक्यात माहिती सांगितलेली आहे तुम्हाला. तर तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. तर त्याचे प्रूफही तुम्हाला दाखवलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये. तर कशा पद्धतीने ऑर्डर केल्याच्यानंतर तुमचं पार्सल पॅक केल्याच्यानंतर तुम्हाला फोटो सेंड केला जातो.
तिकडून येऊ का मग?
त्यानंतर तुम्हाला पोस्टात टाकल्याच्या नंतर पोस्टात जी पावती देतात त्याचंही तुम्हाला पार्सल टाकले दिलं जात असतं, त्याची पावती तुम्हाला फोटो जे आहे ती सेंड करत असते.
तिकडून
तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. मी 38 साईजचा जो ब्लाऊज आहे हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. याच कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत अस्तरची. तर अस्तर एकदाच तुम्ही 5-10 मिनिटात कशा पद्धतीने कट करू शकता ते मी मेन उद्देश जो आहे आजच्या व्हिडिओचा तोच आहे. तर नक्की पहा आणि तुम्हाला ऑर्डर करायचे असतील पेपर कटिंग तर तुम्ही याच नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन क्लास करायचा असेल तर याच नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि पेपर पॅटर्नविषयी माहिती पाहिजे असेल तर याच नंबरवर तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. तर असं नाही आहे की फेक आहे, अगर फसवणूक होणार. बऱ्याच जणींनी घेतलेले आहेत, ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांनी खरंच सांगा तुम्ही की तुम्ही पॅटर्न घेतलेले आहेत. आणि त्या ताईंना म्हणजे या ज्या ताईंचे प्रश्न मला येतात त्या ताईंसाठी तुम्ही प्लीज माझ्यासाठी कमेंट करून सांगा की आम्ही पॅटर्न घेतलेले आहेत आणि कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग स्टिचिंग केलेले आहेत ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तेवढं माझ्यासाठी करायचं आहे. तर मी व्हॉट्सअपला जी काही तुम्ही रिप्लाय देत असतात ते तर मी स्क्रीनशॉट पोस्ट करून टाकलेलेच आहेत, तरीही कमेंट भरपूर सारे वाचत असतात. या व्हिडिओखाली तुम्ही कमेंट जर केल्या तर बाकीच्या ज्या ताई आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ती त्यांचे सॉल्व्ह होतील. त्यासाठी फक्त मी म्हणत आहे की तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की माझे पार्सल तुमच्यापर्यंत येतात का नाही, परफेक्ट बसतात का नाही. 101% मी तुम्हाला सांगत असते तुमचे पार्सल तुमच्यापर्यंत येणार आहेत. आजपर्यंत तुमचं पार्सल रिटर्न आलेलं नाही, एकही पार्सल रिटर्न आलेलं नाही. एक वर्ष झालं मी हे काम करते, या एक वर्षात माझं एकही पार्सल असं रिटर्न आलेलं नाही. लेट होईन पण थेट जाईन, हे जी वाक्य आहे ती तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे कटिंग स्टिचिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर बरेच प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले असतील अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता मैत्रिणींनो व्हिडिओला सुरुवात करू. तर हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे मी आणि आपल्याला हा जो ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे, ज्या साईडने हुक लावलेले आहेत त्या साईडपासून आपल्याला मोंड्याचा जो भाग आहे तिथपर्यंत टेप ठेवून घ्यायचा आहे. तर हे 9.5 भरत आहे. 38 साईजचा हा चौथा भाग जो आहे तो 38 आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे या ब्लाऊजवरून. या ब्लाऊजची उंची जितकी आहे तयार किती आहे हे चेक करायचं आहे. तयार उंची इथे 2.75 आहेत, आपल्याला कंप्लीट 13 उंची करायची आहे. त्यानंतर आपल्याला पॅटर्न जो आहे तो घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण एकदमच 3 ब्लाऊज जे आहे ती कटिंग करणार आहे. तर पाहू शकतात इथे मी 3 ब्लाऊज जे आहे ते अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेले आहेत, एकावर एक 3 अस्तर ठेवून घेतलेले आहेत. तर हे पहा, हा एक आहे, हा एक आहे आणि खालचा जो आहे तो एक आहे, म्हणजे 3 आहेत. त्यानंतर आता आपल्याला हा पाठीमागलचा भाग जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने अगोदर तुम्ही आखून घेणार आहेत, अशा रीतीने आखून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पूर्ण साईड, ही जी साईड आहे तीही आखून घ्यायची आहे. हे पहा, इथपर्यंत आखून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, या पॅटर्नची उंची किती आहे चेक करायची आहे. तयार 13.5 प्लस 1 इंच म्हणजे 14चा 14.5चा हा पॅटर्न आहे. आपल्याला करायचे आहे 13 प्लस 14, अर्धा इंच आपल्याला मायनस करून टाकायचा आहे, कमी करायची आहे उंची. तर आपण खालच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडून व्यवस्थित अशी उंची जी आहे ती आपण हे पहा या पद्धतीने 14 परफेक्ट केलेले आहे. त्यानंतर साईड पीस घ्यायचा आहे आपल्याला. साईड पीस तुमचा या साईडने ठेवायचा आहे. अशा रीतीने ठेवून घेतला की आपल्याला हे जी भाग आहेत ती व्यवस्थित असे आखून घ्यायचे आहेत.
आता इथंही आपल्याला काय करायचं आहे, आपण पाठीमागलचा अर्धा इंच कपडा मायनस केलेला आहे, तर साईड पीसचाही आपल्याला या पद्धतीने अर्धा इंच कमी करायचा आहे, साईडला ठेवलेला आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता कटोरी ही तुम्ही काय करणार आहे, या साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. अशा रीतीने ठेवून घेतली की आपल्याला काय करायचं आहे, या साईडने अगोदर आखून घ्यायची आहे आणि हे पहा अशा पद्धतीने आखून घेतले की यालाही आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने कटोरी मायनस करून टाकायची आहे. हे पहा आपली छोटी या साईजला जशी यूज करायची आहे त्याच पद्धतीची कटोरी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आता राहिलेली आहे आपल्याला बाही. किती घेतलेले आहे आपण, अगोदर छातीचा भाग घेतला, नंतर उंची घेतली. आता आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. बाहीची लांबी आहे 5.5, तयार 5.5 आहे. तर आता ही जी पॅटर्न आहे तो आपला 5 आहे, तयार 5, 1 इंच एक्स्ट्रा 6 आहे. तर आपल्याला तयार 5.5 घ्यायचा आहे, 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची. तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची तर आपल्याला पुढच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडून हे पहा पुढच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडायचं आहे आणि आहे असा आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो आखून घ्यायचा आहे. मोंड्याच्या साईडने आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये, आपल्याला दंड फिटिंग जी आहे बाजू त्या साईडने कमी जास्त करायचं आहे. हे झालेलं आहे. आता राहिलेली आहे आपली क्रॉस पट्टी. आता इथे क्रॉस पट्टीला कपडा जो आहे तो कमी पडत आहे, तर आपल्याला इथे नंतर क्रॉस पट्टीला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर आपण इथून इथपर्यंत सरळ आखून घ्यायचा आहे आणि इतका जो भाग आहे आपला इथे आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे, कारण हा 38 साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे हा जो पीस आहे अस्तर जे आहे आपण फाडून घेतलेलं नाही आहे, त्यांनी आणून दिलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस रेडीमेड अस्तर जे आहे ते आणता त्यावेळेस तुम्हाला हा अस्तर जे आहे ते 80 सेंटीमीटरमध्ये निघत नाही आहे, कमी साईजमध्ये निघत असतो. आता हे पूर्ण मी एकदमच जे आखून घेतलेलं आहे तिन्ही ब्लाऊज कट करून घेणार आहे.
तर पाहू शकता अशा पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये आपण हा ब्लाऊज कट केलेला आहे. आता पाठीमागलची गळ्याची उंची आपल्याला चेक करायची आहे. जितके पाठीमागलची गळ्याची उंची तयार आहे तितकं आपल्याला इथे व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायचं आहे. शिलाईसाठी जितका भाग लागणार आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे आपल्याला. या साईडने 2.5 इंच अंतर ठेवायचं आहे. इथे आपण गळा रुंदी जी घेतलेली आहे 2.25ची ती घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा पूर्ण पाठीमागलच्या गळ्याची उंची जी आहे ती अशा रीतीने आखून घेऊन आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तिन्ही ब्लाऊजचे मी गळ्याची आकार जे आहे ती गोलच कट करणार आहे. तर पाहू शकता आता हेच अस्तर जे आहे तिन्ही अस्तर ठेवून मी हे 3 ब्लाऊज जे आहेत ती कट करून घेणार आहे. तर याचा व्हिडिओ मी नाही तुमच्यासोबत शेअर करणार कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी तुम्हाला एकदमच अस्तर अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकतात. ही थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आवडली असली किंवा तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.